या जगात सर्वात सुखी अशी व्यक्ती कोण आहे? उत्तर अगदी सोपं आहे. जगात पूर्णपणे सुखी आणि सर्वात सुखी असं कदाचित कोणीच नाही आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात आपलं आपलं दुःख आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात आपला आपला त्रास आहे आणि प्रत्येकजण हा विचार करत असतो की माझं दुःख इतरांपेक्षा कसं मोठं आहे. पण तरीसुद्धा माणसाला सुखी राहायचं असतं. मग हे सुख असतं नक्की कशात? आपली परिस्थिती कशीही असली तरीसुद्धा आपल्याला सुखी जर राहायचं असेल तर काही गोष्टी आहेत ज्यांची काळजी आपल्याला घेता आली पाहिजे. आपला दृष्टिकोन थोडासा आपल्याला बदलता आला पाहिजे आणि एकदा का आपल्याला तेवढं जमलं की मग काय, आपल्या आयुष्यात सुख अगदी स्वतःहून चालून येतं. चला तर मग आयुष्यात सुखी व्हायचं असेल, अगदी कितीही प्रतिकूल परिस्थिती असेल तरीही आनंदी राहायचं असेल तर नक्की कुठला बदल आपल्या दृष्टिकोनात व्हायला पाहिजे त्याच्यावरती बोलूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक सुंदरशी गोष्ट ज्या गोष्टीतून आपल्याला आनंदी कसं राहता येईल आणि आपला दृष्टिकोन प्रत्येक सिच्युएशनमध्ये आपल्याला कसा पॉझिटिव्ह ठेवता येईल याच्याबद्दल वाचायला मिळालं. एक म्हातारी बाई जिला दोन मुली होत्या, ती सतत दुःखात आणि सतत ताणतणावात, टेन्शनमध्ये असायची. त्याचं कारणही तसंच होतं. तिची जी मोठी मुलगी होती तिचं लग्न एका छत्रीच्या विक्रेत्याशी झालेलं होतं, म्हणजे त्यांचं छत्रीचं एक छोटंसं दुकान होतं. आणि तिची जी छोटी मुलगी होती तिचं लग्न एका चंदनाच्या व्यापाराशी झालेलं होतं. आता या दोन्हीही मुली सुखी राहाव्यात, आनंदी राहाव्यात असं अर्थातच त्या म्हाताऱ्या बाईला वाटायचं. पण झालं असं, जेव्हा पण उन्हाळ्याचा सीझन असायचा आणि जेव्हा पण वातावरण अगदी स्वच्छ असायचं, जेव्हा पाऊस कुठेही नाही आहे, ज्यावेळेला ऊन पडलेलं असायचं, तेव्हा त्या म्हाताऱ्या बाईला आपल्या मोठ्या मुलीची काळजी फार सतावायची. तिला फार टेन्शन यायचं की आत्ता बाहेर असं वातावरण आहे, त्यामुळे कुठलाही व्यक्ती आपल्या मुलीच्या दुकानातून छत्री विकत घेणार नाही आणि मग तिचं कसं होणार, तिचा उदरनिर्वाह कसा चालणार, तिचा संसार कसा चालणार, आणि म्हणून ती सतत चिंतेत असायची. पण एकदा का पावसाळा सुरू झाला की तिची चिंता संपेल असं जरी तिच्या मुलीला वाटत असलं तरीसुद्धा पावसाळा सुरू झाला की तिला तिच्या छोट्या मुलीची चिंता सतावायला लागायची. कारण पावसाळ्यामध्ये साधारणतः चंदनाचा व्यापार हा चालत नाही आणि मग त्या म्हाताऱ्या बाईला काळजी वाटत राहायची की आता तर पावसाळा आहे, माझ्या छोट्या मुलीचं कसं होणार, तिचा व्यापार कमी चालणार आणि मग तिचा संसार कसा चालेल, ती कशी आनंदी राहील. असं पूर्ण वर्ष त्या म्हाताऱ्या बाईचं टेन्शनमध्ये जायचं. इतकं टेन्शन, इतकं टेन्शन की तिला आपल्या मुलींशी बोलताना सुद्धा या गोष्टीचा विचार यायचा की मला वाटणारी चिंता, मला सतावणारी काळजी मी त्यांना बोलून दाखवली तर ऑलरेडी त्यांचा व्यापार, त्यांचं जे दुकान आहे ते व्यवस्थित चालत नाही आणि माझी काळजी त्यांना आणखी सतावेल.
आता याच्यावरती करायचं काय? एके दिवशी असंच त्या म्हाताऱ्या बाईच्या ऐकण्यात आलं एका व्यक्तीबद्दल, जी व्यक्ती गावाच्या बाहेर राहत होती एकांतामध्ये. सगळे लोक त्या माणसाला महाराज महाराज म्हणायचे आणि ऑलमोस्ट सगळ्या लोकांचा हा दृष्टिकोन होता की आयुष्यातला कितीही मोठा प्रॉब्लेम असेल तरी त्याचं सोल्युशन त्या महाराजांकडे आहे. त्या म्हाताऱ्या बाईने त्या महाराजांकडे जायचं ठरवलं आणि जेव्हा ती त्या महाराजांकडे गेली, त्या महाराजांनी विचारलं की तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे, तुला नक्की कशाचं टेन्शन येतंय, कशाचा त्रास होतोय. त्याच्यावरती त्या बाईने आहे ही सगळी परिस्थिती सांगितली. ते महाराज म्हटले, अगदी सोपं आहे, इथून पुढे तुला कधीही तुझ्या दोन्ही मुलींची काळजी सतावणार नाही आणि तुझ्या दोन्हीही मुली आनंदी राहतील. त्या म्हाताऱ्या बाईला प्रश्न पडला, असं कसं शक्य आहे? आणि तिने विचारलं महाराजांना की असं कसं होईल, कारण ऋतू जे आहेत उन्हाळा आणि पावसाळा हे येतच राहणार आहेत, ते तर कधीच बदलणार नाहीत आणि मग मला माझ्या मुलींची काळजी सतावणार नाही हे कसं होईल? त्यावरती त्या महाराजांनी तिला एक उपाय सांगितला. जेव्हा पण उन्हाळ्याचे दिवस चालू असतील त्यावेळेला तू तुझ्या मोठ्या मुलीचा अजिबात विचार करू नको. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तू फक्त आणि फक्त तुझ्या छोट्या मुलीबद्दलच विचार करत राहा आणि हा विचार कर की माझ्या छोट्या मुलीचा जो काही व्यापार आहे तो किती व्यवस्थित चालू आहे, ती किती आनंदी आहे. आणि जेव्हा पावसाळ्याचे दिवस येतील तेव्हा मात्र तू तुझ्या मोठ्या मुलीचा विचार कर की तिचं जे छत्रीचं दुकान आहे ते किती छान चालू असेल आणि ती किती आनंदी असेल. आणि जर तू तुझ्या विचारांमध्ये हा बदल घडवून आणलास तर अर्थातच तुझ्या सगळ्या टेन्शनचं जे मूळ कारण आहे तेच नाहीसं होईल. छोटीशी गोष्ट पण खूप मोठा संदेश देऊन जाते. कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही सिच्युएशनमध्ये आपण त्या सिच्युएशनकडे कुठल्या दृष्टीने पाहतो, कुठल्या नजरेने पाहतो हे फार महत्त्वाचं असतं. अगदी मागच्याच 2-3 दिवसांपूर्वीचा एक प्रसंग तुमच्यासोबत शेअर करायला नक्कीच आवडेल. माझी एक मैत्रीण जी खूप वर्षांपासून तिच्या पूर्ण फॅमिलीपासून दूर राहते, तिच्याकडे एक छोटासा फंक्शन होता. त्या फंक्शनसाठी अगदी खूप वर्षांच्या गॅपनंतर, म्हणजे बऱ्याच वर्षांनंतर तिच्या फॅमिलीमधले सगळे मेंबर्स आले होते. अगदी जे मेंबर्स कधी तिला भेटतील अशीही तिला अपेक्षा नव्हती, ते सुद्धा त्या कार्यक्रमासाठी आले होते. अर्थातच तिच्यासाठी हे एक मोठं ब्लेसिंग होतं, एक मोठा आशीर्वाद होता की आत्तापर्यंत ज्या फॅमिलीपासून, ज्या सगळ्या रिलेटिव्सपासून ती दूर राहिली, ते सगळेजण एकत्रपणे तिच्या कार्यक्रमासाठी आलेत. पण झालं असं की कार्यक्रमामध्ये काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या की अर्थातच घडतात, जे की अगदी सर्वसाधारण आहे, अशा काही घटना घडल्या आणि त्याच्यामुळे तिच्याच नातेवाईकांपैकी किंवा तिच्याच फॅमिलीपैकी काही मेंबर्स हे थोडेसे नाराज झाले.
आता त्या मैत्रिणीने त्या फंक्शनमध्ये, म्हणजे एवढा सुंदर फंक्शन आणि जे तिला एक्सपेक्टेड नव्हतं की आपले फॅमिली मेंबर्स, आपले रिलेटिव्ज येतील, ते सुद्धा त्या फंक्शनला प्रेझेंट राहिले होते. तर तिने त्या फंक्शनचा, म्हणजे एवढा सुंदर फंक्शन झाला या सगळ्याचा विचार करण्यापेक्षा त्या ज्या काही एक दोन व्यक्ती नाराज झाल्या त्या व्यक्तींचाच विचार करण्यात तिने खूप वेळ घालवला आणि तिला मानसिक त्रासही व्हायला लागला. ती रडायला लागली की हे सगळं का असं घडतंय, म्हणजे एवढं सुंदर क्षण आहे, माझ्या आयुष्यातले अविस्मरणीय क्षण आहेत आणि अशा घटना का घडत आहेत, लोक असे का वागतायत, लोक मला जाणून बुजून त्रास का देत आहेत, असे कितीतरी विचार तिच्या मनात यायला लागले. आणि त्याच्यावरती आमच्या शेजारच्या काकूंनी इतकं सुंदर तिला उत्तर दिलं की जे लोक तुझ्याकडे येणारही नाहीत असं तुला वाटत होतं, जे फॅमिली मेंबर्स तुझ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार नाहीत असं तुला वाटत होतं, ते सगळे तुझ्या कार्यक्रमासाठी आले, ते आनंदाने सहभागी झाले. या गोष्टीचा आनंद जो आहे तो तू साजरा करायला पाहिजेस, ना की कोणीतरी एक दोन व्यक्ती नाराज झाला त्याचं दुःख तू व्यक्त करायला पाहिजेस किंवा त्याचा विचार करायला पाहिजे. आणि बऱ्याचदा असं होतं आपल्या आयुष्यामध्ये की सुख फार मोठं असतं, पण अगदी छोटंसं दुःख जे असतं ना ते आपल्याला सतत सलत राहतं. आपण ज्या गोष्टी ॲक्च्युली लाईफमध्ये आहेत, ज्या आपल्याला आनंद देतात, ज्या आपण एन्जॉय करायला पाहिजेत, त्या गोष्टींकडे आपण सहज डोळे झाक करतो. आपल्याला कितीतरी ब्लेसिंग्ज मिळालेले असतात, आपल्याला कितीतरी चांगल्या गोष्टी अशा आयुष्याने गिफ्ट केलेल्या असतात, पण आपण त्या चांगल्या गोष्टींकडे फार थोडं पाहतो, आपण त्यांच्याबद्दल फार थोडं कृतज्ञ राहतो आणि त्याच्यात एखादी गोष्ट थोडीशी खराब असली की आपलं सगळं लक्ष त्याच्यावरतीच केंद्रित होतं. ज्यावेळेला भरलेलं ताट आपल्या समोर येतं त्याच्यामध्ये जर समजा 10 पदार्थ असतील, 9 पदार्थ टेस्टी असतील आणि एकच पदार्थ जर थोडासा त्याची टेस्ट बिघडलेली असेल तरीसुद्धा त्या 9 पदार्थांचा आनंद घेण्याऐवजी आपण त्या बिघडलेल्या, ज्याची टेस्ट चांगली नाही आहे, त्या एका पदार्थावरतीच फोकस करतो आणि आपण आपल्या जेवणाचा किंवा त्या इतक्या सुंदर भोजनाचा आस्वाद घेऊ शकत नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी परिस्थिती आपल्या हातात असेलच असं नाही, पण त्या परिस्थितीला कसं सामोरं जायचं, त्या परिस्थितीला कसं रिॲक्ट व्हायचं, कसा प्रतिसाद द्यायचा हे मात्र 100% आपल्या हातात असतं आणि ते आपल्याला जमायला हवं. नक्कीच हे एका दिवसात किंवा एका रात्रीत होणार नाही, पण आपण जर हळूहळू प्रयत्न केले त्या गोष्टी बदलण्याचा, त्या गोष्टी एक्सेप्ट करण्याचा आणि स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याचा, तर निश्चितपणे हा बदल आपल्यामध्ये होतो, कारण तो बदल मी स्वतःमध्ये अनुभवलेला आहे. मलासुद्धा खूप वेळा अशा छोट्या छोट्या गोष्टींचा फार त्रास व्हायचा, पण जेव्हा लक्षात आलं की आपणच छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ करतोय आणि त्याचं टेन्शन घेऊन बसतोय, प्रयत्न तर करून पाहूयात की let go करूयात, चला झालंय ना सोडून देऊयात. आणि जेव्हापासून सोडून देता येऊ लागलं तेव्हापासून आयुष्यातला आनंद वाढत गेला.
सो आजच्या व्हिडिओमधून मला तुम्हाला हेच सांगायचं होतं. मला आशा आहे की तुम्हाला सुद्धा हा विचार आवडला असेल, तुम्हाला सुद्धा याच्यातून काहीतरी शिकायला मिळालं असेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ, हा विचार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी असा अनुभव घेतला आहे का की छोटीशी गोष्ट आहे पण त्याचं फार जास्त दुःख करत बसलाय, तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच व्हिडिओज आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. हे व्हिडिओज जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.